नमस्कार मंडळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकुंडी जहागीर आपलं स्वागत करीत आहे. आपण आज या ठिकाणी एक ॲक्टिव्हिटी आणि त्याचबरोबर एक मनोरंजक खेळ घेत आहोत, ज्या खेळाचं नाव आहे pick up the bottle. या ठिकाणी सात विद्यार्थिनी आहेत आणि सहा बॉटल आहेत. या विद्यार्थिनी बॉटल उचलत उचलत त्यांना ॲक्टिव्हिटी करायची आहे. सुरुवातीला आपण त्यांची ॲक्टिव्हिटी घेणार आहोत, त्यानंतर मध्येच पिकअप the bottle हा म्हणणार आहोत. ज्या मुल मुली सहा बॉटल उचलतील त्या विजेत्या व ज्या मुलीला बॉटल मिळणार नाही ती यामध्ये जिंकणार नाही. तर चला खेळाला सुरुवात करूया. Start. Head, shoulder, knees and toes. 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 Pick up the bottle. या ठिकाणी सौंदर्य नावाच्या मुलीला बॉ बॉटल मिळणार नाही. बाकीच्या मुलीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद.